मध्यरात्री अडीच वाजता जाग आली, असे कुत्रे भोकत होते. अरे काय सांगावं भाऊ, मला वाटलं कोण चोर बीर आले काय तिकडे तिकडे जाऊन बघतोय. म्हणलं डुकरं बिकरं आले असते काही, कशाचं काहीच नाही, नुसते भोकत होती वळवले. म्हणलं चला गाड्या झोपा, आपल्याला सकाळी कोंबड्या विकायला जायचंय. आता कोंबड्या विकायला तर आलो होतो बरं का, पण तिथं दोनशे दोनशे रुपयाला कोंबडा मागायला लागले. म्हणलं दादा यांनी शंभर दीडशे रुपयाचं खाल्लंच आणि तू दोनशे रुपयाला मागवतोय. म्हणलं मला काय ह्यो धंदा परवडायचं नाही, मी चाललो घरी. आता जत्रा आली होती आपल्या गावात, प्रज्ञेश म्हणलं आपल्याला जत्रेत जायचंय. जत्रेत आलो, प्रज्ञेशची डिमांड होती आपल्याला आहे ना आकाश पाळण्यात बसायचंय. आकाश पाळण्याचं तिकीट काढता काढताच घाम निघला भाऊ. त्याच्यावर लिहिलं होतं राईड your own risk. अरे बाप, ते वाचून प्रज्ञेश म्हणतो काय दादा काय आपलं म्हणजे काय खरं आहे का नाही याच्यात, बस एकदा मग बघू आपण काय करायचं. जेव्हा ते फिरायला लागलंय, अरे प्रज्ञेश इकडून आरडतोय, मी इकडून आरडतोय, इतकं डेंजर मजा आली हो त्याच्यात, लय घाण मजा आली. तुम्हाला ब्लॉग आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये दिसूनच जाईन. आता चला म्हणलं, थांबला होता पाळणा, म्हणलं आता भूक लागली भो काहीतरी खायला चला. मंचुरियन खायला गेलो होतो, असं भारी मंचुरियन लागलं. आज मी परत चाललोय खायला तसं म्हणायला गेलं तर. आता चला भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये.